हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला बघा, माझ्या चेहऱ्यावरती कुठेच पिंपल्स नाही आहे, कुठेच डाग नाही आहे. अंडर आईसला तेवढं डार्क सर्कल आहे, तर ते मला कसं आहे, रक्त पण कमी आहे आणि रात्री मी हवं तेवढं झोपत नाही आणि सकाळी लवकर कामाच्या ह्याच्याने उठते आहे. तर दोघं जणच, पण मग मला डबा करायचा असतो ह्यांचा, तर मग त्याचं डोक्यामध्ये चालत राहतं की आता उठायचं आणि डबा करायचा, तर माझी काही झोपही व्यवस्थित होत नाही आणि रात्री झोपायला पण आम्हाला उशीर होतो, म्हणून माझे हे डार्क सर्कल थोडे बहुत आहेत, पण कुठेच असं डाग वगैरे दिसत नाही. आणि इथे हा जो आहे तर तो लहानपणापासूनच आहे. तर मग मी म्हणजे चेहऱ्याला काय करते, 15 दिवसातनं 8 दिवसातनं, तर जसं वेळ जमेल तसं मी महिन्यातनं 3 वेळेस तरी स्वतःला देते. काहीतरी 1 घंटा स्वतःला प्रत्येक महिलांना द्यायला हवा असं मला तरी वाटतं. पण ज्यांच्याकडे खूप सारे पैसे असतात तर ते पार्लरमध्ये जाऊन स्वतः स्किनबद्दल नाही का ट्रीटमेंट करू शकतात. म्हणजे जसं आपण चेहऱ्याचं महिन्याच्या महिन्याला क्लीनअप, परत फेशियल वगैरे करतो, तर मग काही जण करतात ज्यांच्याकडे पैसे असतील, आणि ज्यांच्याकडे पैसे नसतील त्यांची इच्छा असूनही नसतील, त्यांची इच्छा असूनही त्यांनी करू शकत नाहीत. पण जर तुम्ही माझ्या ह्या स्टेप्स फॉलो करून जर महिन्याला किंवा महिन्यातून या आठवड्याला 15 दिवसाला जर ह्या पद्धतीने तुम्ही स्टेप फॉलो केल्या तर तुमच्या चेहऱ्यावर एकदम छान आणि तुकतुकीत राहील. आणि सध्या हिवाळा सुरू आहे आणि इतकं थंडीचा चेहरा पूर्ण तुम्ही बघा पूर्ण खराब होतो. तर बघा माझं कुठेच खराब झालेलं नाही आहे, म्हणजे खूप छान आहे. आणि तुम्ही म्हणत असाल पांढरे केस, तर मी पांढरे केसांना कलर का केलं नाही, तर मला उद्या करायचं आहे, तर मग म्हटलं त्याच्या आधी हा व्हिडिओ करावा, कारण मी हेअर मास्क लावते. लहान असताना काय करायची माझी मम्मी, जी आपण कोरपड असती कुंडीमध्ये वगैरे लावतो, तर त्याचं एक पान घ्यायची आणि ते मधोमध कट करायची आणि त्याच्यामध्ये काय म्हणतात मेथी त्याला पेरायची आणि रॅप करून परत ठेवायची. आणि मग दुसऱ्या दिवशी बघायचं तर त्याला असं थोडेसे थोडेसे मोड आलेले राहतात, मग ती गरासकट काढायची आणि मिक्सरमधनं ग्राइंड करून केसांना माझ्या धुवायच्या आधी हेअर मास्क लावायचे आणि त्याने केस तुम्ही म्हणाल तर इतके छान होते, दाट सिल्की खूप छान होते. पण जसं कॉलेजला गेली तर तसं काही एवढं काही लक्ष दिलं नाही आणि मम्मी करायला लागली की नाही का नको नको वाटायचं, सुट्टी असली की एखादा दिवस नको वाटायचं की हे असं काही लावून बसायला. तर मग तसं माझ्या केसांची वाट लागली. आणि काय झालेलं तरी पण माझे केस थोडेसे विरळच झालेले आहेत, तर मग मी लक्षच देत नव्हते. आणि जसं लग्न झालं तर तसं पण मी एवढं काही हेअर मास्क करून लावायचं बसायचं, जेवढं म्हणजे दुपारी मस्त निवांत झोप भेटेल तेवढं छान वाटतं. पण आता मी काय केलं, केस कट केले, माझे खूप लांब होते केस तर कट केले दिवाळीला येताना. तर तुम्ही बघा मी एवढेच होते केस, मी व्हिडिओमध्ये दाखवलं असणार, तर तरी माझे केस वाढलेत, एवढे एवढे तरी झालेत. तर मग म्हटलं की हा व्हिडिओ तुम्हाला म्हणजे खूप मदत होईल, हा व्हिडिओ शेअर करूया, म्हणजे तुमच्यासोबत शेअर केला तर ज्यांचे केसांचे प्रॉब्लेम्स असतील त्यांना खूप मदत होईल. तर तुम्ही माझ्या ह्या स्टेप्स फॉलो करून सगळेजण हे ह्या पद्धतीने महिन्यातून या 8 दिवसातून स्वतःला वेळ द्या. आणि चला तर बघूया कसं काय करते. आणि हा जो दिसतोय लेहंगा हा माझ्या लग्नातला आहे, ह्याच्यात होता, काढला होता. मी म्हटलं ह्याचं काही येतं का मला ब्लाऊज वगैरे नाही का व्हिडिओ बनवता येईल म्हणून काढला, पण मी त्याला वेअर केलाच नाही आहे. खूप छान आहे असा. तर चला दाखवते मी तुम्हाला. मेन म्हणजे ना मी घरच्याच ज्या गोष्टी राहतात तर त्यातनंच तुम्हाला दाखवते, कुठेही खर्च करायचा नाही आहे तुम्हाला. म्हणजे घरात जे अवेलेबल आहे त्यातनंच आपण नाही का स्किन केअरही करू आणि केसांना पण मास्क कसा बनवायचा तर ते तुमच्यासोबत दाखवते. आणि फक्त एक जे हायड्रेट राहण्यासाठी स्किन नाही का मी एक मागवलं आहे, त्याचा रिझल्टही छान वाटला मला. स्किन एकदम हायड्रेट राहते, छान राहते. आणि आपण कुठे जायचं म्हटलं की मेकअप हा बसत नाही जर स्किन खूप ड्राय असेल तर ते जर लावलं तुम्ही आणि म्हणजे उद्या जायचं म्हणजे आदल्या दिवशी लावलं रात्री तर मग दुसऱ्या दिवशी एकदम मस्त मेकअप बसतो. तर तेही तुमच्यासोबत दाखवते. चला तर मग बघूया. येथे बघा हे जे मेथीदाणे आहे तो मी भिजत घातलेला रात्रभर घेते. आणि हे जवस, तुम्ही अशा प्रकारे ट्राय करू नका. तर दाखवते मी तुम्हाला. हे बघा जवस केवढी घेतलेली आहे मी, दिसेल. तर आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून बॉईल करून घ्यायचं आहे. तर पाणी बघा एवढं घेतलंय. तर आता बॉईल करून घेऊया.
आता मिक्सरचं भांडं घेतलं. आणि आता हे ग्राइंड करून घ्यायचं. तर येथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, 1 चमचा तोंडाला लावण्यासाठी घेते आहे. मी आठवड्यातून म्हणा 15 दिवसातून जसं वेळ भेटेल तसं हे चेहऱ्याला लावते. जे आपल्या चेहऱ्यावरती डेड स्किन राहते ते निघते, परत काळे डाग वगैरे सगळं निघतं आणि चेहरा उजळण्यास मदत होते. म्हणून आठवड्यातून 15 दिवसातून एकदा तरी लावते मी. आणि त्यामध्ये तांदळाच्या पिठामध्ये गुलाबजल आणि मध टाकून आणि थोडीशी दही टाकायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि मी येथे पूर्ण हातांना पायांना लावण्यासाठी स्क्रब बनवते, त्यासाठी 1 चमचा मी तांदळाचं पीठ आणि मसूर डाळीचं पीठ घेते. मी मसूर डाळ एकदाच महिन्यातून एकदा वाटून ठेवते थोडीशी आणि ती यूज करायची स्क्रबसाठी. आणि त्यामध्ये थोडंसं कॉफी पावडर, मध, दही टाकून ते देखील चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पण तुम्ही 15 दिवसाला महिन्यातून 2-3दा जसं जमेल तसं यूज करायचं. दोन्हीमध्ये थोडं थोडं मध टाकायचं. आता बघा मी कसं बनवते.
तुम्ही या पद्धतीने कराल तर पार्लरला जायचं विसरून जाणार हे नक्की. पण थोडंसं घरामध्ये किचकट वाटतं की भांडेही भरतात, टाईमही वेस्ट जातो, पण चेहराही चांगला दिसावा वाटतो. तर पार्लरमध्ये जाऊन आपण लागल तेवढे तिथे एवढे म्हणाल पैसे तेवढे देतो, तर तसं न करता अशा प्रकारे जर आपण महिन्यातून 2-3दा स्वतःला थोडासा वेळ देऊन हे जर केलं तर मग आपल्याला पार्लरमध्ये द्यायची पैसेही गरज नाही आहे, तेच पैसे आपण दुसरीकडे वापरू शकतो. आता दोन्हीमध्ये स्क्रबमध्ये देखील आणि जे आपण मी फेस पॅक बनवते त्यामध्येही गुलाबजल टाकायचं आहे. ह्या जी मी वस्तू सांगते प्रत्येक लेडीजच्या घरामध्ये इझिली अवेलेबल असतं आणि मी हे काहीतर जसं मला कळतं तसं मी यूज करते, म्हणून म्हटलं मला त्याचा चांगला फरक पडतो आहे, तर तुम्हालाही पडावा म्हणून म्हटलं की त्याचा रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करावा. जी आपण पाण्यामध्ये बॉईल करण्यासाठी जवस ठेवलेली ती चांगली बॉईल झाली, तर तुम्ही बघा एकदम त्याचं टेक्स्चर एकदम असं चिकट चिकट आहे. आता ते चाळणीने गाळून आपण मेथी ज्यात वाटून घेतले त्यामध्ये टाकायचं आहे. तर ते इथे मी जे फेस पॅक आणि स्क्रब बनवते त्यामध्ये थोडंसं दही टाकते आहे. तर आता इथे माझा फेस पॅक आणि स्क्रब बनवून झालं आहे. तर आता मी येथे जे जवस उकळून ठेवली आहे आणि जे आपण मेथी दाणे वाटून घेतले तर त्यामध्ये जवस चांगली चाळून चाळणीने त्यामध्ये मिक्स करायचं आहे चांगलं एकजीव होऊपर्यंत. याने केसाला वेगळी शाईन येते, तुम्ही करून बघा, लिटरली तुम्ही म्हणसाल खरंच खूप शायनी आणि सिल्की असे केस होतात. तर आता इथे मी सगळं मस्त असं मिक्स करून घेते आणि त्यामध्ये माझ्याकडे कोरफड नसल्यामुळे मी ॲलोवेरा जेल टाकते. जर तुमच्याकडे कोरफड असेल तर कोरफडीचा गर मिक्सरमध्ये ग्राइंड करून तो टाका, त्याने पण खूप भारी होतात केस. तर मी इथे ॲलोवेरा जेल टाकते. ॲलोवेरा जेल टाकताना शूट करायचंच माझ्या ध्यानात नव्हतं, तर आता चांगलं मिक्स करून घेते.
तुम्हा लोकांना वाटत असेल खूपच किचकट आहे करायचं, पण घरच्या घरी करतोय आणि पैशाचीही बचत होते, तेच पैसे कुठेतरी दुसरीकडे लावता येतात आणि 8 दिवसातून या 15 दिवसातून करायला काही हरकत नाही आहे, मला तर असं वाटतं. तर हा जो मास्क रेडी झाला आहे, फक्त ह्याच्यामध्ये आपल्याला तर असा हा मास्क घाण वाटेल तुम्हाला.
आता आपण जे मास्क बनवलं आहे केसांसाठी तर तो लावून घ्यायचा. जसं आपण तेल लावतो अगदी तसंच भांगोभांग पूर्ण लावून घ्यायचं आहे केसांना आणि 15 ते 20 मिनिट ठेवायचं आहे. पूर्ण केसांना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. मग मी काय करते, ज्या दिवशी मला केसांना लावायचं असतं त्याच दिवशी मी फेसला पण लावून घेते, म्हणजे आपला टाईम वाचतो. मग एका दिवशी फेसला एका दिवशी केसांना लावत बसायला खूपच कंटाळा येतो.
आता माझं पूर्ण केसांना लावून झालं मास्क. आता मी चेहऱ्याला लावून घेणार आहे. स्वच्छ हात धुवून आली परत. मग आता चेहऱ्याला जे आपण बनवलेलं तांदळाच्या पिठाचा मास्क, तर तो व्यवस्थित लावून घ्यायचा, पूर्ण चेहऱ्याला लावायचा आहे. आणि आता हे दोन्ही मी 15 मिनिट तरी ठेवणार आहे. आणि गळ्याभोवती पण थोडंसं लावून नंतर हाताला स्क्रब करणार आहे. स्क्रबसाठी दुसरं आपण पॅक बनवलेलं आहे ते त्याचं करणार आहे. पूर्ण टॅन रिमूव्ह होते ह्या स्क्रबने, तुम्ही करून बघा. मी गोव्याला गेलेली मागे, तर तिथनं इतकी टॅन होऊन आलेली विचारूच नका. तर मी हे कंटिन्यू 8 दिवसाला म्हणजे 4 किंवा 4 दिवसातनं एकदा हे स्क्रब यूज करायचे. माझं टॅन पूर्ण निघून गेलेलं, माझा जो ओरिजिनल कलर होता तो आलेला. मग म्हटलं हे मी कंटिन्यू सुरू म्हणजे ठेवावं. तर मग मी महिन्यातनं 2दा या 3दा असं स्क्रब करते, खूप छान रिझल्ट येतो ह्यानं. आणि आता हे मी 15 मिनिट तरी चेहऱ्याला पण आणि केसांना हातांना हे असंच ठेवणार आहे. आणि त्यानंतर आंघोळ वगैरे करून तुमच्याशी बोलते. तर आता इथे बघू शकता माझे केस इतके सुंदर आणि सिल्की सॉफ्ट झालेत आणि शाईन तर कसले मारते, जसं काय कंडिशनर लावलंय. आणि मी फक्त शॅम्पूने धुतलेत केस, तो पण शॅम्पू हिमालयाचा यूज करते मी अँटी हेअरफॉल म्हणून, तर तो वापरलाय. पण केस बघा तुम्ही, रिझल्ट लगेच जाणवतो, खूप छान केस होतात, तुम्हीही करून बघा. आणि चेहरा पण बघा माझा कसला भारी दिसतोय, दिसतोय का ना भारी.
हे आजचं काही तुम्हाला जे मी दाखवलं आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा जसं जमेल तसं 15 दिवसातून एकदा जरी केलं तर चालेल, पण नक्की करा केसांना. म्हणजे केसाची ग्रोथही छान होते आणि डॅन्ड्रफही होत नाही आणि खूप छान केस राहतात, म्हणजे गळत नाहीत मेन म्हणजे. आणि केस एकदम सिल्की, तुम्हाला काय सांगू, इतके सिल्की होतात ना केस, खूप छान. तर अशा प्रकारे तुम्हीही करून बघा आणि फरक जाणवलंच तुम्हाला. आणि फरक जाणवला तर मला नक्की कमेंट करा. आणि तुम्ही जर एकदा केलं आणि म्हणणार की फरक नाही जाणवला ताई, तर मग त्याला कंटिन्यू करावं लागतं, काय तर 3-4 महिने तरी तुम्ही असं करत राहा आणि आवडेल तुम्हाला हे नक्की, रिझल्ट नक्की येईल. आणि
चेहऱ्याचं म्हणाल तर तुम्ही जर खरंच जर तुम्हाला पिंपल्स वगैरे काहीच नको असेल, डाग वगैरे, तर तुम्ही राईस, गाड्यांचा आवाज बघा, राईस फ्लोर घ्यायचा, त्याच्यामध्ये मध टाकायचं, जास्त काहीच साहित्य लागत नाही, मध टाकायचं आणि थोडंसं गुलाबजल टाकायचं आणि तेच लावून आपण चेहऱ्याला काय तर 3-4 दिवसाला जरी केलं तर खूप छान. आणि त्याच्यानंतर तुम्ही भरभरून मॉइश्चरायझर लावायचं, म्हणजे खूप छान चेहरा राहतो. आणि हात पण बघा माझे एकदम मस्त असे झालेले काल मी स्क्रब केल्याने. आठवड्यातून 15 दिवसातून स्वतःला वेळ काढायला काहीही हरकत नाही. आपण निग्लेक्ट करतो काही काही गोष्टी, पण जर प्रत्येकाला सुंदर दिसावं वाटतं तर सुंदर दिसण्यासाठी थोडं तरी काहीतरी करावं लागतं ना. कुठलीही गोष्ट काही करायचं म्हटलं तर थोडे तरी एफर्ट द्यावं लागतं. तर अशा प्रकारे तुम्ही करून बघा, तुम्हाला रिझल्ट नक्की जाणवेल. का तुम्हाला माझं हे जे मी आजचं काही दाखवलं आहे तर जर आवडलं असेल तर लाईक करा आणि जर कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर तसंच न जाता प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ पोहोचण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढे जेवढं होईल तेवढं शेअर करा. आणि भेटूया पुन्हा असाच एक व्हिडिओ घेऊन. चलो then bye.